माहिती मिळाली तसं आपण बाणेर पुणे महाराष्ट्र या लोकेशनवर आलोय आणि आपण गोडवान आहे आणि गोडाऊनमध्ये एक विषारी जातीचा साप आहे. तर मित्रांनो, पहिला आपण त्याला व्यवस्थितपणे बाहेर काढू, नंतर राहिलेली माहिती देऊ. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. चला.
बघू आपण. इकडे जाऊ बाहेर.
इकडून आले तर दिसेल ना.
लय मोठी नाही, थांबा.
किती नंबरला? तेवढा आहे. आज घर असले म्हणून.
घोणस आहे भाऊ, विषारी.
हां, इथं प्रॉपर घ्या असं.
काय विचार आहे? थांब ए, घाबरू नको एवढा.
अरे चिरोबाई हटो.
ते काय उडी थोडी मारणार आता त्यांच्या हातात.
उडी मारते म्हणजे लय डेंजर साप आहे तो.
त्यांच्या हातात म्हणल्यावर ते सोडीत.
तुम्ही जर
म्हणजे आपल्या महाराष्ट्रातला हा विषारी जातीचा साप आहे. भरपूर लोकांचा गैरसमज काय होतो की बाबा ह्याच्या अंगावरचा जो पॅटर्न बघून लोक त्याला अजगर म्हटलं जातात किंवा बिनविषारी जातीचा साप आहे. आणि त्याच्यामध्ये सर्वात जास्त बाईटचं प्रमाण होतं आणि इंडियामध्ये मॅक्स म्हणलं तरी वर्षाला एक लाखाच्या वर ह्या सापाच्या बाईटमुळे लोक मारतात. विषारी जातीचा साप आहे आणि जेव्हा ह्याला राग येतो तेव्हा कुकरच्या शिट्टीसारखा आवाज मारतो, म्हणजे की तो वॉर्निंग देतो, तुम्ही माझ्यापासून लांब राहा. विषारी जातीचा साप आहे, मराठीमध्ये घोणस, इंग्लिशमध्ये रसेल्स वायपर. ह्याची ओळख म्हणजे की ह्याचं हेड जे असतं ते त्रिकोणी टाईपचं हेड असतं आणि डोक्यापासून शिफ्टीपर्यंत गोल गोल आकाराची चेन. नागाच्या तुलनेमध्ये म्हटलं तर नागाची पाच वेळेस नाग चावला आणि हा एक वेळ चावला हे एक वलय, कारण ह्याच्या बाईटमध्ये बॉडीमध्ये रक्त गोठवायचं काम करतं, त्याच्यामुळं माणसामध्ये ब्लड सर्क्युलेशन होत नाही, त्याच्यामुळं पेशंटची डेथ होते. विषारी आहे.
ये कम कर रहा है, बड़ा सांप रहता है ना, बहुत ज्यादा आवाज करता है.
कारण जसं आम्ही पकडला असा पकडायचा प्रयत्न करू नका, त्याच्यामध्ये शंभर टक्के बाईट व्हायचे काम आहे.
हिंदी में बोल दो, सबको समझ में आ जाएगा.
ते सांप रेस्क्यू किया है. जैसे कि इंडिया में इसे अंग्रेजी में रसल्स वाइपर, हिंदी में चित्ती या चंदन घोड़ा, यानी कि अलग अलग स्टेट में अलग अलग नाम आने वाला ये सांप है, जहरीला है. जैसे कि अभी इसके पीछे क्या है कि फॉरेस्ट एरिया है, उसी के कारण यहाँ पे चूहे मेंढक को खाने के लिए ये सांप शायद आया होगा.
हम्म.
और यहाँ पे बहुत सारा मटेरियल भी है बराबर, और उसी के कारण उसका जो कलर भी है मैच रहता है.
अच्छा.
और जब भी आप ऐसा काम करते हैं तो सावधानी बरतनी चाहिए. जैसे कि ये जहरीला है, ये क्या करता है, इसका जो वेनम रहता है, जो हिमोटॉक्सिक रहता है, जैसे कि आपके खून के ऊपर असर करना चालू कर देगा.
अच्छा.
बॉडी में ब्लड सर्कुलेशन नहीं होने के कारण इंसान की डेथ होती है. जैसे कि कौन सा भी सांप काटने दो, जैसे कि सांप में दोन टॉक्सिक रहते हैं यानी वेनम रहते हैं, एक न्यूरोटॉक्सिक एक हिमोटॉक्सिक.
हम्म. हम्म.
न्यूरोटॉक्सिक वाले सांप थोड़े अलग रहते हैं, जैसे कि उसके जो आप आवड़ पट्टी का यूज फर्स्ट एड के लिए कर सकते हैं.
हम्म.
जैसे कि ये सांप के बाइट होते तो आपको आवड़ पट्टी का यूज नहीं करने का, जल्दी जितना हो सके उतना तुरंत गवर्नमेंट हॉस्पिटल में जाने का, क्योंकि उसका जो पेशेंट की जान बचा सकता है तो उसका ही आ, जहर ही जान बचा सकता है. जहर को जहर ही माना जाता है.
अच्छा.
जहरीला है. ओके, और आपने वीडियो देखा तो प्लीज वीडियो को, चैनल को सब्सक्राइब करना ना भूलिए. ऐसे ही नवीन नवीन रेस्क्यू के साथ मिलेंगे नेक्स्ट वीडियो के साथ, तब के लिए धन्यवाद.
Thank you.
Thank you.